सव्वीस जुलै कारगिल विजय दिनाचे औचित्य साधत कोरेगाव तालुक्यातील वाठार स्टेशन गावातील मुस्लिम समाजाने एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेतलाय. गावच्या मुस्लिम दफनभूमीत वृक्षारोपण करून त्यांनी भारतीय सेनेच्या कारगिल विजयास मानवंदना दिली. पाकिस्तानच्या भ्याड कारगिल हल्ल्याला भारताने एकोणीसशे नव्याण्णव मध्ये करारा प्रत्युत्तर देत कारगिलच्या शिखरांवर तिरंगा फडकवला. हा विजय सव्वीस जुलै रोजी कारगिल विजय दिवस म्हणून अजरामर झाला. हाच दिवस लक्षात ठेवून वाठार येथील मुस्लिम बांधवांनी राष्ट्रप्रेमाची अनोखी भावना व्यक्त केली. मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, कर चले हम फिदा जाने ये वतन साथियो, अब हमारे हवाले वतन साथियो या शब्दात वीर जवानांना अभिवादन करत शंभरहून अधिक वृक्षांचे रोपण करण्यात आले. हा उपक्रम एकीचा संदेश देणारा असून देशासाठी बलिदान दिलेल्या शहीदांना आदरांजली वाहणारा ठरला.
दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए ही संकल्पना आज सव्वीस जुलै हा कारगिल विजय दिवस साजरा केला जातो आणि याच कारगिल दिवसाचं औचित्य साधून आज या ठिकाणी जामे मस्जिद आणि आपल्या गावचे मुस्लिम समाज बांधव यांच्या सर्वांच्या मनात एक मी संकल्पना मांडली की आजचा दिवस अतिशय सुंदर आहे आणि या दिवशी या कब्रिस्तानचं अतिशय सुंदर पद्धतीचं काम झालेलं आहे. वॉल कंपाऊंडचं हे काम माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर, माजी आमदार दीपक चव्हाण यांच्या प्रयत्नातून व मुस्लिम समाजाच्या प्रयत्नातून हे काम अतिशय चांगल्या पद्धतीने झालं आणि याला सुशोभीकरण करण्याचं काम आपण झाडे लावून करूया. तर ह्या संकल्पनेला मला नकार न देता मुस्लिम समाज बांधवांनी लगेच प्रत्येकाच्या स्मरणार्थ त्यांच्या या कबरीत मला वाटतं पस्तीस कबर आहे इथं आणि त्यांच्या स्मरणार्थ आणि कारगिलमध्ये शहीद झालेल्या जवानांच्या स्मरणार्थ म्हणून मुस्लिम समाजाने या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम आमच्या संकल्पनेतून राबवला आणि पैसे गोळा करून ही झाडं लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज मला या गोष्टीची खुशी पण आहे आणि मला एका गोष्टीचं दुःख सुद्धा आहे की याच समाजातील काही मुस्लिम बांधव आणि मुस्लिम समाजाचे माजी उप-, उपसरपंच इर्शादभाई मोमीन हे आज त्यांच्या जमातीत गेलेले आहेत आणि ते या ठिकाणी उपस्थित नाहीत, तर त्यांच्या सुद्धा शुभेच्छा आम्हाला आलेल्या आहेत. आणि मुस्लिम समाजानं आज आठवडा दोन आठवडे झाले नाहीत तर रक्तदान शिबिर राबवलं होतं सर्व लोकांच्यासाठी, त्याच्या आधी दोन महिने आधी राबवलं होतं आणि आज झाडांचा उपक्रम म्हणजे ह्यांचं एक लोकांना चांगला संदेश देण्याचं काम या ठिकाणी चालू झालेलं आहे आणि ते संदेश देत आहेत, चांगला भाईचारा ठेवत आहेत. आणि मी परमात्माचरणी प्रार्थना करतो की अशाच पद्धतीने या ठिकाणी काम करावं. या कामात आमचे बाबा हमीदभाई पठाण आणि समदभाई, समदभाईला ही संकल्पना मी मांडली असता लगेच कुठल्याही गोष्टीचा विलंब न करता समाज बांधव पूर्ण यांनी सर्वांनी मिळून इथं पैसे गोळा करून झाडे लावायची संकल्पना मांडली आणि ही संकल्पना अतिशय चांगल्या पद्धतीने राबवली. याबद्दल वाठार स्टेशन ग्रामस्थांच्या वतीनं मी सर्व मुस्लिम समाज बांधवांचे खूप खूप आभार मानतो आणि असंच नेहमी सहकार्य त्यांनी करत राहावं अशी त्यांना मी विनंती करतो.
आज या ठिकाणी वाठार स्टेशन येथे जामे मस्जिदचे कब्रस्तान, मुस्लिम समाजाचे कब्रस्तान, या ठिकाणी झाडं लावण्याचं काम जे उत्साहानं केले ते आमच्या गावचे सरपंच गणेश चव्हाण त्यांना जे सहकार्य केले ते आमचे समदभाई यांनी पूर्णपणे मनापासून ह्या कामाला सुरुवात केली. इतकंच नव्हे तर सरपंचानं वेळ प्रसंग बघून स्वतःनं हे झा झाडं म्हणजे गाडीतून खाली केली, माणसं नाहीत तर. म्हणजे इतका इमानदार सरपंच आत्ताच्या ह्या जगात मिळणं मुश्किल आहे. म्हणून सरपंच ह्या नात्यानं सरपंचाची जबाबदारी आहे, त्या येणाऱ्या बाकीच्या सरपंचाला बी कळली पाहिजे सरपंच कोणाला म्हणतात हे. दुसरी गोष्ट, आमच्या समदबाईंनी ह्या झाडं लावण्याबाबत फार मोठं कष्ट घेतलं त्यांनी, सगळ्यांना ही झाडाचे पैसे वसूल करणे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. आज या ठिकाणी हा दिवस जो निवडला गेला हा सगळ्याच्या विचारानं आज कारगिल दिवस जे आम्ही जिंकलं होतं, कारगिल जिंकलं होतं, आज नव्याण्णव साली कारगिल चालू झालं ते आम्ही जिंकलंय, त्या हिशोबानं आम्ही आजचा निर्णय घेतला सव्वीस सातचा.
हां बरोबर.
आणि ह्या ठिकाणी झाडं लावण्याचा उपक्रम सरपंच समदभाई, आमच्या समाजाचे सर्व नेते हाजी इनुसभाई आहेत, निसारभाई आहेत, तुमचे जुबेर आहे, मोहसिन आहे, बरीचशी मंडळी जे ज्यांची सगळी नावं घ्यायची नाही, तुम्हाला जरा वेळ कमी आहे. दुसरी गोष्ट अशी, असले उपक्रम राबवण्याबाबत आम्ही नेहमी सव्वीस जानेवारीला डोळ्याच्या ऑपरेशनचं फ्री कार्यक्रम घेतला होता. त्याच्यानंतर आमच्या मुस्लिम समाजानं जामे मस्जिद वाठार स्टेशन येथे रक्त देण्याचा बी कार्यक्रम गेल्या महिन्यात पार पाडला. असे उपक्रम उपक्रम आमचा समाज नेहमी करत असतो. हे करण्याचा अर्थ एवढाच आहे की सगळ्या जनमानसामध्ये नक्की मनुष्य धर्म म्हणून आम्ही जगतोय आणि मनुष्य धर्म हाच खरा आहे.
उत्कृष्ट दिवस म्हणून साजरा करण्यासाठी मी मुस्लिम समाजातर्फे सरपंचाचे आभार मानतो की इथं एक उत्कृष्ट कार्यक्रम झाडं लावण्याचा जो कार्यक्रम केला आहे, त्या झाडं लावण्याच्या कार्यक्रमाला सर्व मुस्लिम समाज एकवटून ही झाडं लावण्याचं कामं केली आहे. त्या मुस्लिम समाजातर्फे सरपंचाचे आणि पत्रकार बंधू बं बंधूंचे मी आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपक्रमात वाठार स्टेशन सर्व मुस्लिम बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला असून या वृक्षारोपणाद्वारे देशसेवा, पर्यावरण संरक्षण आणि सामाजिक ऐक्याचा आदर्श घालून दिला आहे. देशभक्ती आणि सामाजिक सलोख्याचे हे उदाहरण निश्चितच प्रेरणादायी आहे.